म्हणजे आता आपण निघालो आहेत खोईन लावण्यासाठी. आज आपण chadhaniche mase तर पकडले. आता रात्रीचे 11 वाजलेत.
दगड
आहेत काय
साप आहे.
साप आला?
वयाळ आहे, वयाळ.
हो, केवढा मोठा आहे तो पण खाऊन मोकळा आला सगळे मासे.
सुटणार नाही अशी बांध.
केदारची गाठ मस्त बांधतो केदार.
घट्ट बांध.
केदार सुटली तर मग काय तुझी काही खेर नाही. म्हणजे आता आपण निघालो आहेत खोईन लावण्यासाठी. आज आपण chadhaniche mase तर पकडले. आता रात्रीचे 11 वाजलेत आणि आपण आता आपल्याकडे 2 खोईन आहेत, त्या खोईन लावून येणार आहोत. आज रात्री लावणार आणि उद्या सकाळी त्या 6 वाजता सकाळी पहाटे लवकर जाऊन काढणार आहोत. बघूया रात्री किती मासे मिळतात. chadhaniche mase जे आता चढतात त्यासाठी हा ट्रॅप लावतोय. आपल्यासोबत आहेत केदार आहे, आम्ही आहे, अक्षय आणि सूर्या. मंडळी, थोडा व्हिडिओची क्वालिटी खराब असू शकते आणि अंधारात, कुठं अंधारात व्हिडिओ शूट करतोय. रात्रीच्या उजेडावर हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे थोडी व्हिडिओची क्वालिटी खराब असू शकते. खोईन लावण्याचा तुम्हाला स्पष्ट दाखवता येणार नाही खोईन कशी लावली ते. उद्या सकाळी आपण जेव्हा काढायला जाऊ तेव्हा पण थोडा अंधारच असणार आहे. पहाटे 6 वाजता वगैरे जायचं आपल्याला, त्यामुळे थोडं पिक्चर क्वालिटी खराब असेल. बघूया जेवढं शक्य होईल तेवढं दाखवेन.
दगड लागतील ना अजून? पण जरा खालून मार.
अजून आहे काय टाळ्या?
लागतील.
दुसरी खोईन लावली तिकडे बघा. ही पहिली खोईन तिकडे होती, ती दुसरी उद्या सकाळी काढणार माशांसाठी.
जरा जास्त बरं झालं.
फुल पाऊस आला.
म्हणजे सकाळचे वाजले 6 आणि पावसाळ्यातल्या दिवसातला चढणीच्या माशासाठी जी आपण खोईन लावले ती काढायला निघालो आहे आपण. रात्री 12:30 वाजता लावलं, घरी आलो. चढणीचे मासे जेव्हा चढतात तेव्हा काय झोप नसते. पकडण्यासाठी गावातली पोरं फुल जोशात आम्ही गेलो होतो, थोडे पकडले होते. आता बघूया खोईनमध्ये किती भेटत ते. 2 ठिकाणी खोईन लावले. सकाळची एकदम ढग आलेत, सूर्य आणि आम्ही. रात्री आम्ही 5 जण होतो. रात्रीच्या अंधारात काय समजलाय कुठं गेलो होतो काय होतं. अबो चालला, अबो अबो चालला. इथे एक लावली होती आणि त्या बाजूच्या स्पॉटला एक दुसरी लावली होती. आहेत काय?
साप आहे. वया आहे, वया.
साप आला आयला,
खाल्ला ना.
साप चढला जायला.
खाणार.
हा आता मासे खाल्लं आयला.
हा, खाणार. खवलं आहे दोन.
हा खवले मिळाले या यायला.
खवले मासे आहेत दोन. हा.
साप आहे,
हाय.
बाहेर काढून ठेव बघूया कसला साप आहे. दिवर
नाही, वयाला आहे.
वयाल म्हणजे.
चला.
चला पहिली खोईन.
शी यार, मासे खाल्ला. तेव्हा खवले आहेत, दिसतात का?
हा 3 आहेत, 3 आहेत कवले. चल खोल, संभाल के खोलना, सांप निकलना चाहिए.
पानी किधर है वो देखो, ऐसा उछल कूद कर रहा है. जा तिकडून बाहेर पडून जा. खवले यायचे पण भारी रे. मला माहित पण नव्हता खवले लागतील हे. मासा खाल्ला ना त्यांनी. शे.
हा
नक्की.
अजून दुसरा जॉकपॉट खोलायचा आपल्याला, दुसरी कोईन. त्यात काय नसला म्हणजे मिळवला. पाहिला तर चायला साप मिळाला.
मासे खाल्ला ना त्यांनी नक्कीच.
खाली आहे, खाली आहे, खाली आहे तू. खालच्या साईडला आहे, खालच्या साईडला आहे तो.
खालच्या साईडला आहे का?
हां, खाली बघ, इकडे ड्रोन दिसते बघ त्याचा.
हा हा हा, दिसते दिसते.
कसा काढणार आता?
तुम्ही या साईडला. हा.
हे या साईडला कर, या साईडला. हा बघ, हा याला कसला साप आला बघ. फुल फुल मोठा साप अरे, सगळं खाऊन मोकळा झाला. कोणता साप आहे रे हा?
वया पान वाजता पान साप.
भयाळ म्हणजे पान साप ना.
हा.
चालले साहेब, पुढे बघ चालले. हो, केवढा मोठा आहे तो पण, खाऊन मोकळा आला सगळे मासे. आपले बघ कोणते आहेत, काय खवले बिवले काय बोलतोस ते दाखव. तीनच मिळाले काय, बाकीचे खाल्ले.
चांगला म्हणतो.
मोठे मोठे खवले मिळाले रे. चायला
जिवंतच आहेत.
सोय झाली पण तुझी.
पिशवी आणलाय?
आणलेस ना पिशवी, काढ चल.
काढ की माझी मोठी पिशवी आहे. जिवंत आहे.
हे खवले मासे जिवंत आहेत, बाकीचे मासे खाल्ले त्या सापाने. ही तरी आहे काय व्यवस्थित? हे बघा, इथे दुसरी लावली होती. आहेत काय मासे?
काहीच नाही.
काहीच नाही. गॅप मिळाला असेल रे कुठेतरी.
हो, आता आहे ते
हां,
नाही.
दुसऱ्या काय नाही मिळालं, गॅप मिळाली म्हणून. खोल एकदा आतमध्ये येऊन बघ, काय नाही, नीट नव्हती.
काय?
ये चल वरती आता. काय better luck next time. मगाशी काढली होती त्यात तीनच खवले मिळाले आणि मासा त्याऐवजी साप मिळाला, तो आपले मासे खाऊन गेला होता. तर ही पुन्हा लावले, बघू थोड्या वेळाने येऊ 12-1 वाजता. मंडळी, आता आलो आहे आपण घरी. पावसाची आता वाट बघावी लागणार. पुन्हा एकदा खोईन लावली, त्यात काय मिळते का. आपल्या खोईनमधले मासे खाऊन गेलाय आणि दुसरी पण जी खोईन होती ती कोण तोडून गेले. बघूया थोड्या वेळाने जाऊ पुन्हा एकदा. पाऊस जर आला जोरात तेव्हा चढतात मासे असं म्हणतात, तेव्हा जाऊ पुन्हा एकदा.